जनतेमध्ये आता जागरूकता निर्माण झाली पाहिजे. जनतेतून आता स्वतःहूनच जनतेने आता पुढे आलं पाहिजे आणि हे लोकांचं राज्य आहे, रयतेचं राज्य आहे, हे यातून आता त्यांनी दाखवून दिलं पाहिजे. कारण हे आता जे चाललेलं आहे हे अतिशय अक्षम्य आहे. ज्या माणसांना छत्रपतींचं नाव घेऊन सत्ता मिळवून सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये जर तुम्ही भ्रष्टाचार करत असाल किंवा त्याची जर तुम्हाला तमा नसेल की ते उभं करताना जर तुम्ही ते त्याची जर क्वालिटी कंट्रोल किंवा त्याची जर व्यवस्थित निगा राखत नसाल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. या सर्वच्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. त्याचबरोबर जनता ही छत्रपती शिवरायांच्या प्रेमात आहे, छत्रपती शिवरायांना मानणारी आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवाजी महाराजांवरती प्रेम केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांनीच जो आम्हाला हिंदवी स्वराज्य उभं केलेलं आहे की जो आम्हाला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीवरती हा महाराष्ट्र उभा आहे. त्याच्यामुळे आता ह्या घटनाबाह्य सरकारला हे सर्व शिवप्रेमी कायमस्वरूपी घरी बसवतील आणि कायमचा यांचा निरोप समारंभ होईल. जे 45च्या वेगाने सांगत होते वारे वाहतात, त्या वाऱ्याबरोबरच हे वाहून जातील. कारण ज्या प्रकारे तुम्ही छत्रपतींच्या अवहेलना झाल्यानंतर पण ज्या प्रकारे तुमची उत्तरं येत आहेत ही अतिशय संतापजनक आहे. ही जनता कधीच तुम्हाला माफ करणार नाही आणि याची उत्तरं तुम्हाला येत्या विधानसभेत नक्कीच मिळतील. छत्रपतींचा अपमान हा छत्रपतींचा मानणारा महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक, सुजाण नागरिक किंवा क्षेत्रातला शेतकरी असेल, प्रत्येक वर्गातला माणूस, प्रत्येक ठिकाणचा घटक हा छत्रपती शिवरायांना मानणारा आहे आणि तो ह्या गोष्टी कधीच विसरणार नाही. कालची गोष्ट ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी, आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, हे या राज्य सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.